सोलापूर लोकसभा मतदारसंघातील भाजपचे उमेदवार डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामींनी शहर उत्तरमध्ये जनसंवाद यात्रेच्या माध्यमातून मतदारांच्या गाठी भेटी घेतल्या.
डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी यांनी शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातील मतदारांशी संवाद साधत वैयक्तिक गाठीभेटी घेतल्या. या जनसंवाद यात्रेची सुरुवात कोंडी गावातून करण्यात आली. मारुती मंदिरात पूजा करून रॅलीला सुरुवात झाली. यावेळी पालकमंत्री विजयकुमार देशमुख, सोलापूरचे प्रभारी रघुनाथ कुलकर्णी, विक्रम देशमुख, बिपिन धुम्मा यांच्यासह कोंडीतील ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. त्यानंतर ही जनसंवाद यात्रा केगाव, शिवाजीनगर बाळे, अंबिकानगर, खडकगल्ली, शिवसेना नेते पुरुषोत्तम बर्डे यांच्या निवासस्थानी, महेश मेंगजी, अभय वैद्य यांच्या निवासस्थानी भेट दिल्यानंतर पुढं वडारगल्ली, मराठा वस्ती, शाहीर वस्ती, माणिक चौक, टिळक चौक, समाचार चौक, साखरपेठ आदी भागातून काढण्यात आली. यावेळी आपल्याला विजयी करण्याचं आवाहन डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी यांनी मतदारांना केलं.
आता मी कोंडीला जाऊन आलो, बरेच कामं केलेले तिथे चर्चा झाली. निश्चितच मालक भविष्य काळातही सुद्धा तुमच्या सोबतच असतील, प्रश्नच नाही. त्यांनीच या क्षेत्रामध्ये, व्यापक क्षेत्रामध्ये कार्य करण्यासाठी मला बीजे बीजेपीच्या वतीने तिकीट मिळवून दिली आहे. तर भविष्य काळातील
सावलीत सावलीत तिकडे तिकडे सावलीत बाहेर सावलीत.
प्रगतीसाठी आम्ही प्रयत्नशील राहू. आपण अठरा तारखेला सगळेच जण, फक्त तुम्हीच नव्हे, येथे राहणारे सगळेच जण भाजपाचा जो चिन्ह आहे कमळ, त्या कमळ चिन्हाच्या समोर बटन दाबून बहुमताने मला आपण निवडून द्याल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो.
या प्रसंगी घोषणा देण्यात आल्या.
महाराज की फिर एक बार निवडून आला भारत माता की जय! वंदे मातरम. डॉक्टर जय सिद्धेश्वर महाराजांचा.
यंदा भाजपच्या उमेदवाराचा विजय निश्चित असल्याचं पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांनी यावेळी बोलताना सांगितलं.
भारतीय जनता पक्षाचे अधिकृत उमेदवार जय सिद्धेश्वर महाराजांची प्र- प्रचार जोमाने सुरुवात झालेली आहे. आज शहर उत्तरमध्ये त्यांचं गा कार्यकर्ते, नगरसेवक, माजी नगरसेवक, प्रमुख पक्षाचे का प- पक्षाचे नेते यांच्या घरभेटीचा कार्यक्रम आज जो होत आहे. सकाळपासून कोंडी येथनं सुरुवात झालेली आहे. आज इथं आता लक्ष्मण महाराज नगर वडर गल्ली इथं ते इथं येणार आहेत. आणि मला असं वाटतं की भारतीय जनता पक्षाचे अधिकृत उमेदवार जय सिद्धेश्वर महाराजला मिळता प्रतिसाद सर्व समाजाच्या लोकांनी त्यांच्या त्यांना दिलेलं आश्वासन जय सिद्धेश्वर महाराज भरघोस मतांनी निवडून येतील.
या प्रसंगी भाजप, शिवसेना, आरपीआय, रासप या पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.